वयाच्या तिशीनंतर आपल्या अंगातले हाडे खरंच हे नाजूक होत जातात, calcium कमी पडू लागतं. आता calcium कमी पडतं आणि हाडे आपल्या अंगातले मजबूत करण्यासाठी आपण हे ते औषधं घेण्याचा प्रयत्न करतो. कॅल्शियमच्या गोळ्या, कॅल्शियमचे औषधं हे सर्व घेण्याचा आपला प्रयत्न असतो. पण घरच्या घरी हाडे अगदी लोखंडासारखे मजबूत आयुष्यभर करण्यासाठी अगदी घरचा एक छोटासा पदार्थ रोज थोडासा खायचा आहे. आणि बघा तुमच्या अंगातले हाडे एवढे मजबूत होतील की आयुष्यभर तुम्हाला कॅल्शियमची कमतरता भासणार नाही. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, छोटासा व्हिडिओ. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा मी तीळ घेतलेला आहे. तीळ हे दोनशे ग्रॅम आहे. आता तीळ हे तिळामध्ये भरपूर calcium प्रमाण असतं, जे की आपले हाडे मजबूत करण्यासाठी, हाडांसाठी खूपच फायदेशीर ठरणारा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे हे तीळ. तिळाचे खूप सारे फायदे आहेत. आणि बघू शकता या ठिकाणी तीळ हलकंसं असं भाजून घेतलेलं आहे, थोडासा कलर चेंज होईपर्यंत, आणि हे मिक्सरला लावून घेतलेलं आहे. आता तुम्हाला वजनी प्रमाण समजत नसेल तर वाटीचं प्रमाणसुद्धा सांगते. एक मोठी भरून वाटी घेतलेलं आहे. आता मेजरमेंट लक्षात घेणं गरजेचं आहे, त्याचनुसार आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर बघू शकता इथं एक मोठी गच्च भरून ड्रायफ्रूट्स घेतलं होतं, म्हणजे काजू आणि बदाम. आता ह्या दोन्हीची मी भरड करून घेतलेली आहे. आता आणि थोडेसे काजू आणि बदाम बाजूला काढून ठेवलेलं आहे, नंतरनं ते वरून आपल्याला गार्निश करता येतं. आणि त्यानंतरनं थोडंसं तीळसुद्धा आपण बाजूला काढून ठेवलं होतं, ते सुद्धा आपल्याला वरती लागणार आहे. तर हे दोन्ही मिक्स केलेलं आहे, तिळाची भरड आणि ड्रायफ्रूटची भरड. आता चला तर परत एकदा आपण गॅसकडे आलेला आहोत. आता इथं एक मोठा चमचा भरून साजूक तूप घेतलेला आहे. साजूक तूपच घ्या, कारण साजूक तूप हे शरीरासाठी चांगलं असते. दोनशे ग्रॅम तिळासाठी इथं दीडशे ग्रॅम गूळ घ्यायचा आहे, किंवा वाटीचं प्रमाण बघायला गेलं तर एक वाटी तिळासाठी पाऊण वाटी गूळ घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये दोन टेबलस्पून पाणी घालणार आहोत. आधी तूप घातलं, नंतरनं गूळ, त्यानंतरनं दोन टेबलस्पून पाणी. पाणी नाही घातलं तरी चालतं, पण पाणी घालणं आवश्यक आहे. का तर वड्या आपल्या मऊ होतात, कडक होत नाहीत. जर पाणी नाही घातलं तर थोडंसं कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळं या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा पाक वगैरे काही करायचं नाही, गूळ फक्त वितळून घ्यायचं आहे. व्यवस्थित गुळाचे जे खडे आहे ते फुटले गेले पाहिजे आणि शक्यतो गूळ चिरून घ्यायचा आहे, लवकर वितळतो म्हणजे. तर बघू शकता छान इथं गूळ वितळून झालेला आहे आणि एक उकळी आलेली आहे. आता हे आपण भरड घालूया ड्रायफ्रूट्स आणि तिळाची. आता हे गॅस बंद करायचं नाही, लक्षात ठेवा. गॅस बंद केला तर लवकर गूळ जमण्याची शक्यता असते आणि ह्यामुळं आपली वडी कडक होते. त्यामुळं गॅस चालू करूनच हे प्रोसेस करायचं आहे. फक्त आता हे एक जीव करून घ्यायचं आहे, कुठल्याही प्रकारचं आपल्याला शिजवायचं वगैरे नाही. फक्त पाकामध्ये व्यवस्थितपणे एक जीव करेपर्यंतच हलवायचं आहे दोन तीन वेळेस, बघू शकता.
आता गूळसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप छान घटक मानला गेलेला आहे, कारण तुम्हालाही गुळाचे फायदे माहीत असतील. गुळाने रक्त वाढतं, गुळाने हड्ड्या मजबूत होतात. आणि त्याचबरोबर बघा, दुसरा एक उपाय तुम्ही करून बघू शकता. गरम दुधामध्ये गुळाचे काही खडे घालून ते दूध घेतल्यास तुमचं कॅल्शियम प्रमाण भरपूर प्रमाणात वाढतं, हाडे मजबूत होतात. जर तुम्हाला गूळ वापरायचंच नसेल तर तुम्ही साखर अजिबात वापरायचं नाही. त्याऐवजी जे मोठी खडी साखर येते, एकदम मोठेवाले जे खडी साखर भेटते, ते खडी साखर मिक्सरला वाप लावून त्याचा वापर तुम्ही करू शकता. आता बघा, प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे आणि गरम असतानाच फटाफट हे मिश्रण प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि एखाद्या वाटीच्या साहाय्याने सर्वत्र करायचं आहे. व्यवस्थित एकसारखं इथं पसरून घ्यायचं आहे. वाटीच्या साहाय्यानेच करू शकता, कारण मिश्रण फार गरम आहे, हाताला भाजण्याची शक्यता असते. त्यामुळे आता वरून तुम्ही सजावटसाठी तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. ह्यामध्ये मी काजू बदाम घातलेले आहे आणि वगळलेले थोडेसे तीळसुद्धा आपण ह्यावरती घालून घेऊयात. हे ड्रायफ्रूट्स आणि तीळ घातल्याने वडीला आणखीनच वेगळी चव छान येते, कारण ह्याचासुद्धा कुरकुरीतपणा वडीमध्ये छान लागतो. आता परत एकदा वाटीच्या साहाय्याने इथं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. तिशीनंतर घ्यायची काळजी म्हणजे बघा, तुम्ही बाहेरचं हे ते न खाण्यापेक्षा हे घरचं अन्न पदार्थ खाल्ल्यास भरपूर प्रमाणात तुम्हाला कॅल्शियम मिळतं, शिवाय हाडे मजबूत राहतात. आता थंड होण्यासाठी पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवलं होतं. आता चाकूच्या साहाय्याने हव्या त्या आकारामध्ये वड्या पाडू शकता. आता ह्याचं सेवन कसं करायचं आहे ते बघा. रोज ह्यातले दोन ते तीन वड्या खायचं आहे आणि चांगलं रिझल्ट येण्यासाठी गरम गरम दूध आणि त्यामध्ये एक चमचा किसलेला गूळ घालायचा आहे. एक वाटी दूध आणि एक चमचा किसलेला गूळ घालून हे वड्या एक दोन खाल्ल्यानंतर वरनं दूध घ्यायचं आहे. झटपट तुमच्या अंगातलं कॅल्शियम वाढतं आणि तुमचे हाडे मजबूत होतात आयुष्यभरासाठी. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप धन्यवाद.